ओम शांती. चार नोव्हेंबर दोन हजार एकची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सत्यवादी बना आणि वेळेप्रमाणे रहमदिल बनून बेहदची वृत्ती, दृष्टी आणि कृती बनवण्याचे दृढ संकल्प घ्या. आज प्रेमाचे सागर बाबा आपल्या अतिप्रेमळ, सिकीलध्या, लाडक्या मुलांना भेटायला आले आहेत. बापदादा परलोकवरून आणि सूक्ष्मलोकवरून आले आहेत. बाबांना खुश करण्याचे सहज साधन आहे सच्ची दिल. प्रत्येक कर्ममध्ये सत्यवादी, सत्यता महानता आहे. जे मुलं सच्ची दिलवाले आहेत ते नेहमी संकल्प, वाणी आणि कर्ममध्ये संबंध संपर्कात राजयुक्त असतील आणि जे राज जाणत असतील ते कधीच स्वतःच्या स्वस्थितीने नाराज होणार नाही. संकल्पात, वृत्तीने, स्मृतीने, दृष्टीने कोणाला नाराजही करणार नाहीत, कारण ते सगळ्यांच्या आणि स्वतःच्याही संस्कार स्वभावाला जाणणारे राजयुक्त आहेत. बाबा म्हणतात, नेहमी वेळेप्रमाणे आपल्या मनाला आणि बुद्धीला स्वप्नातही नेहमी शुभ आणि शुद्ध ठेवा. कोणत्याही गोष्टीत बिंदू, डोळ्यांमध्ये बिंदू बापाला समावून घ्यायला पाहिजे. बाबा मुलांना विचारतात, दिवाळी साजरी केली का? पूर्ण संगमयुगच साजरा करण्याचा युग आहे, फक्त दिवाळीच नाही. अंतर्मुखी बनायचे आहे, नाहीतर अतिंद्रिय सुखाची मजा घ्यायची आहे, नाहीतर सेवेमध्ये महादानी बनून आत्म्यांना महादान देत राहायचे आहे. आपसात रूह रुहान करायचे आहे. संबंध संपर्कात एकमेकांच्या विशेषता पाहायच्या आहेत. विशेषतांचा सुगंध अनुभवायचा आहे. संगमयुग साजरा करण्याचे आणि कमाई करण्याचे युग आहे, गमवायचे नाही. बाबा म्हणतात, एक संकल्पही गमवायचा नाही.
सगळ्यात मोठा खजिना आहे संकल्पाचा खजिना, ज्ञानाचा खजिना प्रत्यक्ष जीवनात आणायला पाहिजे. संकल्पात, बोलमध्ये, कर्ममध्ये लाईट आणि माईट असेल तेव्हा म्हणता येईल ज्ञानस्वरूप आत्मा आहे. बाबा कुमारांची महिमा करतात. कुमारांच्या शिवाय तर सेवाच होत नाही. हार्ड वर्कर कुमार नसते तर सेवाच झाली नसती. म्हणून पांडवांचेही नाव आहे आणि शक्तीचेही नाव आहे. बाबा सांगतात, यावेळी आत्म्यांना शांती आणि स्नेह पाहिजे. बाबा मुलांसाठी गीत गातात, वाह बच्चे वाह. मुलांचे युद्ध चालू आहे. मुलं ऐकत आहेत हे चांगले आहे, कारण ऐकल्यामुळेच मुलांचे रहमदिल, मर्सीफुल हे विशेष संस्कार स्वभाव इमर्ज होतील. यावेळेस प्रत्येक आत्म्याला रहमदिल आणि दाता बनून काही ना काहीतरी द्यायचेच आहे. शुभ भावनेने द्यायचे आहे. मनसा सेवा करायची आहे. श्रेष्ठ सकाश देण्याच्या वृत्तीने द्यायचे आहे. आध्यात्मिक शक्ती संपन्न बोल बोलायचे आहे. नाहीतर आपल्या स्नेहसंपन्न संबंध संपर्काने द्यायचे आहे. पण कोणतीच आत्मा रिकाम्या हाती गेली नाही पाहिजे. बाबा म्हणतात, आता तर बाप आणि सद्गुरूचे पार्ट चालू आहे. धर्मराजचे पार्ट चालू झाल्यावर काय होईल? बाबांची अशीच इच्छा आहे की धर्मराजच्या पार्टमध्ये पण वाह बच्चे वाह असाच आवाज कानावर पडला पाहिजे. आता हदच्या छोट्या छोट्या गोष्टीत, स्वभावामध्ये, संस्कारांमध्ये वेळ घालवायचा नाही. दृढ संकल्प करायला पाहिजे की हदमधून निघून बेहदमध्ये वृत्ती, दृष्टी, कृती बनवायचीच आहे. ओम शांती.